ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त रथावरती कळसारोहण करण्यात आले. हुलसूर येथील जागृत देवस्थान श्री वीरभद्रेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त रविवारी सकाळी दहा वाजता गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर श्री वीरभद्रेश्वर मंदिरात रथावरील कळसाची पूजा आरती करून नंतर संबळ व ढोल ताशांच्या गजरात श्री वीरभद्रेश्वर महाराज की जय, ओम भले शंकर भलेच्या जयघोषात मंदिरापासून ते लक्ष्मी चौक, जय हनुमान मंदिर ते थेर मैदानापर्यंत कळसाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री वीरभद्रेश्वर रथावरील कळसाची पूजा आरती करून कळसारोहण करण्यात आले. यावेळी श्री वीरभद्रेश्वर मंदिराचे अध्यक्ष काशीनाथ पारशेट्टे, उपाध्यक्ष चंद्रकांत देटणे, कार्यदर्शी बंडूराव पाटील व श्री वीरभद्रेश्वर मंदिराचे सर्व सदस्य आणि गावातील प्रमुख नागरिक व लहान थोर नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star Hulsoor news, Hulsoor.